सर्व रसिक श्रोत्यांना विद्याचा सप्रेम नमस्कार आणि आजच्या शेरो शायरीच्या व्हिडिओत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. रसिक हो, प्रेम एक असा भाव जो प्रत्येक मनाला मोहवतो, हवा हवासा वाटतो आणि प्रत्येक हृदयी विराजित असतो. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा शब्दफुलांचे ओंजळ अर्थात प्रीतपुष्प. तार तुझ्या हृदयाची हृदयी माझ्या झंकारावी, तार तुझ्या हृदयाची हृदयी माझ्या झंकारावी आणि सात सुरांचे लेणे लेवून प्रीत मनीची गुणगुणावी. तार तुझ्या हृदयाची हृदयी माझ्या झंकारावी आणि सात सुरांचे लेणे लेवून प्रीत मनीची गुणगुणावी, प्रीत मनीची गुणगुणावी. दोन जीवांचं नातं सुंदर, दोन जीवांचं नातं सुंदर, रूप प्रीतीचं रम्य मनोहर. दोन जीवांचं नातं सुंदर, रूप प्रीतीचं रम्य मनोहर. तना मनाला धुंद करतं आणि आनंदाच्या झुल्यावर झुलवतं. तना मनाला धुंद करतं आणि आनंदाच्या झुल्यावर झुलवतं, आनंदाच्या झुल्यावर झुलवतं. हृदयाची भाषा हृदयाला कळावी, हृदयाची भाषा हृदयाला कळावी आणि याचसाठी हृदयाची धडपडती असावी. हृदयाची भाषा हृदयाला कळावी आणि याचसाठी हृदयाची धडपडती असावी, याचसाठी हृदयाची धडपडती असावी. रसिक हो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार, नमस्कार.